श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. अखंड लक्ष्मीप्राप्तीसाठी करायचे आहेत हे काही उपाय की ज्यामुळे घरात पैसा येतच राहतो, घरात कशाचीही कमतरता भासत नाही, आयुष्यभर तुम्हाला कधीही काहीही कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही. बघा, पैसा आपल्या घरी यावा, आलेला पैसा टिकून राहावा असं सर्वांना वाटतं. मात्र कळत न कळत असं काहीतरी आपल्या हातून घडत असतं की ज्यामुळे आलेला पैसा हा पाण्यासारखा वाहत असतो आणि पैसा अतिशय कमी पडायला सुरुवात होतो. म्हणजे ज्या मूलभूत आपल्या गरजा असतात त्यासुद्धा भागवता भागवता अक्षरशः नाके नऊ येतं. तर अशी वेळ तुमच्यावरती येऊ नये यासाठीच आपल्याला हे उपाय करायचे आहेत. पहिला सगळ्यात सोपा आणि सात्विक उपाय म्हणजे एकत्र जेवण करणे. सहकुटुंब सहपरिवार दिवसातून एक वेळचं जेवण का होईना एकत्र करावं. यामुळे लक्ष्मी प्राप्ती ही होत असते आणि परिवार जिथं हसत खेळत असतं त्या ठिकाणीच लक्ष्मी माता देखील येत असते. याच्यासाठी आपल्याला हे करायचं आहे की कमीत कमी एक तास आपल्या मुलांच्यासाठी, आपल्या बायकोसाठी, आपल्या नवऱ्यासाठी आपल्याला काढायचं आहे, आपल्या कुटुंबासाठी आपल्याला काढायचं आहे. एक वेळचं जेवण आपल्याला एकत्र बसून खायचं आहे की ज्यामुळे घरात अखंड लक्ष्मीचा वास हा व्हायला सुरुवात ही होत असते. दुसरा उपाय म्हणजे प्रत्येक आपली ज्या घरामध्ये पायपुसण्या आहेत, मग तुमच्या घरामध्ये एक पायपुसणी असो, दोन असो, चार असो, कितीही पायपुसण्या असो, त्या प्रत्येक पायपुसणीच्या खाली तुरटी पावडर टाकायची आहे. आता ही कशा प्रकारे टाकावी, तर एक पांढरा कागद घ्यायचा आहे, कोरा कागद घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही तुरटीची पावडर टाकायची आहे आणि नंतर ही पुडी बांधून आपल्याला प्रत्येक पायपुसणीच्या खाली ठेवायची आहे. व ही जी पुडी आहे आपल्याला ती प्रति शनिवारी बदलायची देखील आहे की यामुळे संपूर्ण निगेटिव्हिटी माणसांची निघून जाते आणि घरात स्थायी लक्ष्मीचा वास देखील व्हायला सुरुवात ही होत असते. घरातील औषधं आग्नेय दिशेला ठेवायला सुरुवात करायची आहे. घरात कितीही लोकांचे म्हणजे बऱ्याच लोकांची रोजची गोळी चालू असते, कुणी अचानक एखाद्या वेळी आजारी पडतं तर ही जी औषधं आहेत ते आग्नेय कोपरा घराचा जो असेल त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवायला सुरुवात करायची आहे. मात्र हे तुम्ही किचनमध्ये ठेवू नका. तुमचं बेडरूम असेल, हॉल असेल, लिव्हिंग रूम असेल तर अशा ठिकाणी तुम्ही आग्नेय कोपऱ्यामध्ये ही औषधं ठेवा. यामुळे देखील अखंड लक्ष्मी प्राप्तीचा योग हा निर्माण होत असतो. घरात एका काचेच्या वाटीत सुट्टे पैसे ठेवायचे आहेत. काचेची वाटी घ्यायची आहे, कोणत्याही रंगाची नसावी, प्लेन असावी काचेची वाटी आणि त्याच्यामध्ये सुट्टे पैसे चिल्लर ठेवायचे आहेत. 10-10चे ठोकळे ठेवा किंवा 1-1चे ठेवा किंवा 5चे ठेवा, भरपूर सारे ठोकळे ठेवायचे आहेत, त्याच्यात चिल्लर ठेवायचे आहे. आणि ही जी चिल्लर आहे ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. ही चिल्लर आता कोणत्या दिवशी ठेवावी, तर ही चिल्लर तुम्हाला शुक्रवारची ठेवायची आहे. शुक्रवारी ठेवल्यानंतर पुढील शुक्रवारपर्यंत ही जी चिल्लरची वाटी आहे काचेची ती तुम्हाला तशीच देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि नंतर 8 दिवसानंतर 9वा दिवस हा तुमचा शनिवारचा येईल. नंतर 9व्या दिवशी तुम्हाला ही जी वाटी आहे ती वाटी आपल्या पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवायची आहे, म्हणजेच काय तर तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा देखील लक्ष्मीप्राप्तीचा अतिशय मोठा आणि जबरदस्त कारीगर उपाय आहे. तसेच एका घड्याळामध्ये सेल घालून ते घड्याळ नेहमी चालू ठेवायचं आहे आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये. घरात आपल्या ईशान्य कोपरा जो असेल त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला एक घड्याळ ठेवायचं आहे. मात्र हे घड्याळ नेहमी चालू राहिलं पाहिजे, चालू अवस्थेत राहिलं पाहिजे याची देखील दक्षता घ्यायची आहे. यासोबतच आपले जे महत्त्वाचे निर्णय असतात, मग ते पैशाचे असो किंवा शेतीमध्ये एखादं भांडवल घालण्याचे असो किंवा कोणताही महत्त्वाचा निर्णय असो, तो आपल्याला उत्तर दिशेस तोंड करून घ्यायचा आहे. यामुळे 100% तुमचं काम हे होतच होतं. अखंड लक्ष्मीप्राप्तीचा हा एक खूप सुंदर उपाय आहे की आपली जी कचऱ्याची बादली आहे ती कचऱ्याची बादली प्रति शनिवारी धुवून स्वच्छ करायची आहे. म्हणजे प्रति शनिवारी आपल्याला सर्व जो कचरा आहे तो घरातून बाहेर काढून टाकायचा आहे आणि नंतर ही जी बादली आहे ती स्वच्छ धुवायची आहे, सुकवायची आहे उन्हामध्ये. सुकवल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मोठं मीठ, ज्याला आपण जाडं मीठ म्हणतो, समुद्री मीठ म्हणतो, ते थोडंसं एक मूठ मीठ आणि एखादा तुरटीचा खडा हा आपल्याला या कचऱ्याच्या बादलीत टाकायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये कचरा भरायला सुरुवात करायचा आहे. मात्र हा जो उपाय आहे तो प्रति शनिवारी आपल्याला करायचा आहे. यामुळे देखील घरात पैसा ओघ वाढायला सुरुवात होतो पैशांचा. प्रत्येक बुधवारी आपल्या किचनमध्ये जेवायला सुरुवात करायची आहे. एकत्र एकत्र जे कुटुंब आहे, 4 माणसं असो 5 असो, कोणतीही एक वेळ निर्धारित करून तुम्ही प्रति बुधवारी आपल्या किचनमध्ये जेवायला सुरुवात करायची आहे. हा देखील लक्ष्मीप्राप्तीचा खूप छान उपाय आहे. चप्पल नेहमी काळी आणि निळीच घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. शुक्रवारी घरात गुलाब अगरबत्ती लावायला सुरुवात करायची आहे. यासोबतच आपल्या कुलस्वामी जे आहेत, तुमचे कुळाचे जे देव असतील, ज्योतिबा असो, सिद्धनाथ असो, खंडोबा असो, कोणताही देव असो, त्यांची रोजच्या रोज कापूर आरती सकाळ आणि संध्याकाळ करायला सुरुवात करायची आहे. यासोबतच घरामध्ये ज्या आपल्या महिला असतील, मुली असतील, त्यांनी हिरव्या आणि लाल बांगड्या कमीत कमी 2-2 का होईनात, मात्र हिरव्या आणि लाल बांगड्या घालायला सुरुवात करायची आहे. घरातून बाहेर पडताना थोडेसे सुट्टे पैसे म्हणजे थोडीशी चिल्लर घेऊन नेहमी बाहेर पडायचं आहे. असं म्हणतात की पैसा पैशाकडे खेचला जातो, त्याच्यासाठी आपल्या जवळ हे सुट्टे पैसे असणे अतिशय लाभदायक ठरतात.
यासोबतच आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी चांदीचा एक चौकोनी तुकडा आपल्याला नेहमी ठेवायचा आहे. मग ते आपल्या खिशात जरी तुम्ही ठेवलात तरी देखील चालेल. हा देखील लक्ष्मीप्राप्तीचा, धनप्राप्तीचा अतिशय जबरदस्त आणि मोठा उपाय आहे. हळदीमध्ये थोडंसं केसर मिक्स करून याचा टिळा आपल्या मुलांच्या आणि पतीच्या कपाळी लावायला सुरुवात करायचा आहे. 41 दिवसातच त्यांचं भाग्य बदलायला सुरुवात ही होत असते. हा देखील ज्योतिषशास्त्राचा अतिशय मोठा आणि जबरदस्त उपाय आहे धनप्राप्तीचा. आता उंबरठ्यावर रोज सायंकाळी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा देखील आपल्याला सलग 41 दिवस, सलग 1.25 महिना हा लावायचा आहे. आणि हा दिवा लावत असताना महालक्ष्मी आगच्छ आगच्छ मम गृह हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. किंवा असं जर म्हणता येत नसेल तर तुम्हाला मराठी भाषेत साध्या सोप्या भाषेत म्हणायचं आहे की हे लक्ष्मी माता तुम्ही माझ्या घरी या, एवढा शब्द बोलायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता उंबरठ्यावर एक दिवा लावणार असाल तर बाहेरच्या बाजूने उजव्या बाजूला, बाहेरच्या बाजूने उजव्या बाजूला उंबरठ्याच्या साईडला लावायचा आहे. आणि जर दोन्ही बाजूला लावणार असाल तर अतिशय उत्तम, मात्र दोन्ही बाजूला लावू शकत नसाल तर कमीत कमी एक बाजूला तरी नक्की लावावा. यासोबतच आपली जी नखे आहेत ते नेहमी म्हणजे नेहमी मंगळवारी काढायला सुरुवात करायची आहे. यामुळे देखील पैसा आपल्याकडे आकर्षित व्हायला मदतही होत असते. घरात रोजच्या रोज गोमूत्र शिंपडायचं आहे आणि यासोबतच 2 रंगांची रांगोळी देखील आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर काढायची आहे. हा देखील लक्ष्मीला खेचण्यासाठी अतिशय जबरदस्त आणि पॉवरफुल उपाय आहे. पगार हा नेहमी आपला एक रात्रभर घरी राहिला पाहिजे. मग ते तुमचं जरी ऊसाचं बिल असो, म्हणजे शेतातले कोणतेही तुमचा इन्कम असो किंवा कोणतेही पैसे असो, एक रात्र ते पैसे आपल्या घरात राहिले पाहिजेत. असं जर तुम्ही करायला सुरुवात केलं तर यामुळे देखील पैसा हा पैशाकडे खेचला जातो आणि लक्ष्मी माता धावत आपल्या घरीही येत असते. जास्तीत जास्त आपल्याला कुलदेवीची आपल्या उपासना करायची असते. यामुळे माता लक्ष्मी आणि कुलदेवी यांचा भरपूर भरभरून आपल्याला आशीर्वाद भेटत असतो. यासोबतच आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो मंत्र आहे तो दररोज 108 वेळा जप करायचा आहे. आता हा केव्हा करावा तर तुम्ही केव्हाही करू शकता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही हा मंत्र म्हणू शकता. मात्र 12 ते 12:30 ही जी अर्ध्या तासाची वेळ आहे ती सोडून तुम्ही दिवसभरात कधीही हा मंत्र जपू शकता. अगदी रात्री झोपताना जरी म्हणून झोपलात तरी देखील चालेल. तुमचं जेवण वगैरे सगळी कामं झाली की नंतर तुम्ही म्हणून झोपलात तरी देखील चालेल.
जास्तीत जास्त महादेवांची भक्ती आणि आराधना करायची आहे. असं केल्यामुळे 33 कोटी देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात. तर ही होती माहिती की अखंड लक्ष्मी प्राप्ती आपण कोणत्या आणि कशा प्रकारे करू शकतो. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही माझा मिस करणार नाहीत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.